हाय, मी प्रतीक्षा, तुमचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज पनीर बनवायला घेतलं होतं. जवळजवळ 2 दिवसाचं 1-1 लिटर असं 2 लिटर दूध शिल्लक राहिलेलं होतं. मग म्हटलं याचं करायचं तरी काही, दही ताक वगैरे नेहमीच करतो. म्हटलं चला आपण एवढ्या मोठ्या दुधाचं पनीर वगैरे बनवूया, कारण दिवाळी चालू होती. दिवाळीमध्ये गोड खाऊन कंटाळा आला होता, त्याच्यामुळे खीर बासुंदी वगैरे याचा तर प्रश्नच उरला नव्हता. म्हटलं चला पनीर बनवूया आणि त्याची मस्त अशी चमचमीत भाजी पण बनवूया. मग इथे दूध उकळायला ठेवलं. पनीर बनवताना दूध पूर्णपणे उकळून घेतल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये व्हिनेगर किंवा लिंबाचा रस टाकणार आहोत. मी इथे एक पूर्णपणे लिंबू कापून त्याचा रस बाजूला काढला होता आणि बिया वेगळ्या केल्या होत्या, जेणेकरून त्या पनीरमध्ये मिक्स होणार नाही आहेत. आणि दूध उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आणि दूध फाटलं की एका सुती कपड्याने ते पाणी वेगळं आणि फाटलेलं दूध वेगळं असं काढून घ्यायचं. तर इथे मी बऱ्यापैकी निम्मं ओतून घेतलेलं होतं आणि पाणी ते टाकून द्यावं म्हटलं आणि परत एकदा गाळून घ्यावं, म्हणजे सगळंच पनीर याच्यामध्ये बसल. तर या पद्धतीमध्ये जर आपण व्हिनेगर वापरलं तरी चालतं आणि लिंबू वापरलं तरी चालतं. असं काही नसतं की खूप वेगळं काही लागतं पनीर बनवण्यासाठी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये कसलीही भेसळ न करता आपण हे पनीर बनवू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकतात की सगळा गोळा माझा म्हणजे वेगळा झालेला आहे. तर इथे आपण जे दूध वेगळं केलं होतं त्याच्या खालचं सगळं पाणी वगैरे टाकून दिलं आणि मग नंतर हे 2-3 वेळा आंबट वास येऊ नये म्हणून धुवून घेणार आहोत, कारण आपण याच्यामध्ये लिंबू वापरलेला आहे आणि या पनीरला आपला आंबट वास येऊ नये म्हणून अशा पद्धतीमध्ये 3 वेळा पाणी टाकून मी इथे स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर हे वास येऊ नये म्हणून आपण एक चांगल्या पाण्यामध्ये 3 वेळा धुवून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामधलं पाणी सगळं दाबून बाजूला काढायचं आणि त्या कापडाला एक छान अशी गाठ मारून ठेवायची. तर जसं पाहिजे तसं आपण सेट करू शकतो. तर इथे मी गाठ वगैरे मारून ठेवलेली होती, त्याच्यामुळे माझ्या पनीरचा जो बेस तयार झाला होता त्याला असा मध्ये खड्डा पडला होता. जर आपण रुमाल व्यवस्थित असा दाबून गुंडाळला आणि मग नंतर त्याच्यावर वजन वगैरे ठेवून दिलं तर छान असं आपलं हे पनीर चांगल्या आकारामध्ये तयार होतं. तर पाणी खाली पडू नये म्हणून एक ताट वगैरे ठेवलं होतं आणि नंतर ते जे पनीर बांधलेलं होतं ते इथे वरती कुकरच्या डब्यावरती ठेवून दिलेलं होतं. परंतु याच्यावर मग मी नंतर पोळपाट वगैरे ठेवलं आणि ते झाकून ठेवलं रात्रभर. तर पाहू शकता की खाली ताटामध्ये पाणी त्याच्यातलं बऱ्यापैकी दाबून निघलेलं आहे. आणि आता आपण ते कापड वगैरे सोडून बघूया आतमध्ये आपलं पनीर कसं तयार झालेलं आहे. तर खूप छान असं आपलं हे पनीर घरच्या घरी तयार झालेलं आहे. तर हे पनीर आपण नंतर एक अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर इथे पनीरही मी तुम्हाला कापून दाखवते. एकदम छान असं आपलं हे gharguti paneer तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.